नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वीज निर्मितीसाठी सांडपाणी पुनर्वापराचा नागपूर पॅटर्न राज्यभरात राबवण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 5000 गावांच्या शाश्वत विकासासाठी 4000 कोटी रुपयांच्या योजनेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. नव्या रेल्वे गाड्यांबरोबरच मुंबई उपनगरी प्रवाशांसाठी अनेक सेवा सुविधांचं रेल्वेमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि लोकार्पण. 19 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायतींच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीत आज 73% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यात पुणे जिल्ह्यातल्या फुरसुंगी इथले जवान सौरभ फराटे यांना वीरमरण, उद्या अंत्यसंस्कार. बेल्जियमचा 2 विरुद्ध 1 गोलनं पराभव करत भारतानं जिंकलं ज्युनियर विश्वचषक हॉकी स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारताचं इंग्लंडला जशास तसं उत्तर, लोकेश राहुलचं द्विशतक एका धावेनं हुकलं. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. सांडपाण्याचा पुनर्वापर करून पर्यावरण संवर्धनाला हातभार लावणारा नागपूर पॅटर्न राज्यातल्या सर्व वीज उद्योगांमध्ये वापरला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. सांडपाणी पुनर्वापर प्रकल्पाचं लोकार्पण करताना ते आज नागपूरमध्ये भांडेवाडी इथं बोलत होते. पाण्याच्या आर्थिक मूल्याचं महत्त्व ध्यानात घेऊन प्रत्येक थेंबाचा पुनर्वापर होणं गरजेचं आहे. नागपूर पॅटर्नमध्ये 130 दशलक्ष घनमीटर क्षमतेच्या शुद्ध पाण्याची बचत होऊन ते सुमारे 9 लाख नागरिकांसाठी उपलब्ध झालं आहे. नागपूर महापालिका आणि महानिर्मिती यांच्या संयुक्त सहभागातून उभारलेल्या 195 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच वैनगंगा नदीचं प्रदूषण कमी व्हायला मदत होणार आहे. या पॅटर्ननुसार सोलापूरच्या NTPC वीज प्रकल्पासाठी उजनी धरणातल्या शुद्ध पाण्याऐवजी प्रक्रिया केलेल्या पाण्याचा वापर केला जाईल. तसंच नांदेड शहरातल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून परळी वीज केंद्रासाठी पाणी वापरलं जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते. जल आणि वायू प्रदूषण दूर करणारा हा देशातला ऐतिहासिक प्रकल्प असून त्यामुळे पंतप्रधानांच्या स्वच्छ भारत अभियान या संकल्पनेला मोठा हातभार लागलाय असं गडकरी म्हणाले. देशभरातल्या 70 प्रकल्पांसाठी हा नागपूर पॅटर्न वापरण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श पुढे ठेवूनच राज्यातल्या वंचित घटक, शेतकरी आणि शेवटच्या माणसाच्या कल्याणासाठी राज्याची वाटचाल चालू आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपुरात महाल इथल्या गांधी गेटजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात झालं पाहिजे यासाठी मागील 15 वर्ष फक्त घोषणाच झाल्या, मात्र आम्ही सत्तेत आल्यानंतर या स्मारकाचं काम सुरू करण्याचा निर्णय आणि त्यासंबंधी आवश्यक त्या 12 परवानग्या मिळवल्या असून येत्या 24 डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्मारकाचं भूमिपूजन होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. रायगड किल्ल्याच्या विकासासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद केली असून लवकरच 100 कोटी रुपये देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या कार्यक्रमाला रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर प्रवीण दटके, खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले, अजय संचेती, डॉक्टर विकास महात्मे, कृपाल तुमाने, श्रीमंत मुधोजीराजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 5000 गावांच्या शाश्वत विकासासाठी 4000 कोटी रुपयांची नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आजपासून सुरू करण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज हिंगोली जिल्ह्यात केली. जिल्ह्यातल्या कडोळ या गावी दिवंगत खासदार नानाजी देशमुख यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यात ते बोलत होते. हिंगोली जिल्ह्यात कौशल्य विकास केंद्र कार्यान्वित करण्यासाठी 5 कोटी रुपये देण्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. जिल्ह्याचा 15,000 हेक्टर सिंचन अनुशेष भरून काढण्यासाठी 1700 कोटी रुपयांच्या निधीचा प्रस्ताव शासनाकडून पाठवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. डिजिटल कनेक्टिव्हिटी देऊन राज्याचा ग्रामविकास साधण्याचं आणि त्यातून राष्ट्रविकास साधण्याचा नानाजी देशमुख यांचं स्वप्न साकार होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशमुख यांच्या जन्मगावी झालेल्या या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी, नवी दिल्लीच्या पंडित दीनदयाळ शोध संस्थानचे अध्यक्ष वीरेंद्र सिंहजी, आमदार तानाजी मुटकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रोकडरहित व्यवहारांना प्रोत्साहन देऊन पंतप्रधानांचं डिजिटल इंडियाचं स्वप्न साकार करण्याचं उद्दिष्ट रेल्वेने ठेवलं आहे, असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज सांगितलं. रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी अनेक सेवा सुविधांचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते मुंबईत झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. प्रवास सुखकर व्हावा यासाठी या सेवा उपयुक्त ठरतील. रेल्वे विकासाच्या माध्यमातूनच देशाचा खराखुरा विकास घडून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मध्य रेल्वेवर दिवा स्थानकात अप आणि डाऊन दिशेच्या प्रत्येकी 12 जलद गाड्यांना आजपासून थांबा देण्यात आलाय. या सेवेचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते वांद्रे टर्मिनस इथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे रिमोटच्या साहाय्यानं झालं. पश्चिम रेल्वेवरच्या दादर स्थानकावरच्या 7व्या क्रमांकाच्या फलाटाचंही आज उद्घाटन झालं. तसंच पश्चिम रेल्वेवर 12 उपनगरीय सेवा 15 डब्यांच्या केल्या जातील असं रेल्वे मंत्र्यांनी आज घोषित केलं. 9 स्थानकांवरच्या मोफत वायफाय सुविधा आजपासून सुरू झाल्या. टप्प्याटप्प्यानं या सुविधा इतर स्थानकांवरही उपलब्ध होणार आहेत. दादरसह भाईंदर आणि वसई रोड स्थानकावरच्या स्वयंचलित जिन्याचं लोकार्पणही त्यांनी केलं. त्याचबरोबर वांद्रे गोरखपूर एक्सप्रेससह देशभरातल्या इतर नव्यानं सुरू करण्यात आलेल्या रेल्वे सेवांना सुरेश प्रभू यांनी हिरवा झेंडा दाखवला.
ठाणे स्थानकाचा विकास तसंच कल्याण इथल्या टर्मिनलचं काम लवकरच सुरू होईल अशी घोषणाही त्यांनी केली. सौर ऊर्जा तंत्रज्ञान वापरामुळे पर्यावरणपूरक जीवनशैलीकडे वाटचाल होईल आणि उद्योग तसंच रोजगार निर्मिती होईल असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं. ठाणे जिल्ह्यात डोंबिवली जिमखाना इथं उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं. त्याप्रसंगी ते बोलत होते. सौर ऊर्जा ही विज्ञानानं दिलेली अनमोल देणगी आहे असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरण मुद्द्याचं विरोधक मुद्दाम राजकारण करत असतात असंही ते म्हणाले.
काळा पैसा आणि भ्रष्टाचार हा समाजाला लागलेला कॅन्सर आहे आणि तो कॅन्सर रद्द नाहीसा करायचा असेल तर असं एक जोरदार पाऊल उचललं पाहिजे याची गरज होती. आणि आज आम्हाला अतिशय आनंद आहे की सबंध देश आज मोदीजींच्या बरोबर आहे, या पावलाच्या बरोबर आहे. 50 दिवस निश्चित थोडा त्रास होणार आहे, पण तो लोकांनी आनंदाने सहन केला.
राज्यातल्या नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांच्या तिसऱ्या टप्प्यात आज सुमारे 70% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. औरंगाबाद जिल्ह्यात 77%, नांदेड जिल्ह्यात 74% तर गडचिरोली जिल्ह्यात 70% मतदान झाल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधींनी दिलं आहे. या टप्प्यामध्ये मराठवाड्यातल्या नांदेड आणि औरंगाबाद तसंच गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यातल्या 19 नगर परिषदा आणि 2 नगरपंचायतींसाठी मतदान शांततेत पार पडलं. या निवडणुकीच्या एकूण 342 जागांसाठी 1623 उमेदवार रिंगणात आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात पैठण, गंगापूर, खुलताबाद आणि कन्नड या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी मतदान झालं. नांदेड जिल्ह्यात 9 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतीच्या 196 सदस्यांसाठी 777 जण तर 9 नगराध्यक्ष पदांसाठी 53 जण निवडणूक रिंगणात आहेत. गडचिरोली जिल्ह्यात वडसा देसाईगंज आणि गडचिरोली शहर या 2 नगर परिषदांसाठी मतदान झालं. वडसा देसाईगंज नगर परिषदेत 18 नगरसेवकांच्या जागांसाठी 113 उमेदवार तर एका नगराध्यक्ष पदासाठी 10 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. गडचिरोली शहर नगर परिषद निवडणुकीसाठी एकूण 167 उमेदवार रिंगणात आहेत. भंडारा जिल्ह्यात भंडारा, पवनी, साकोली आणि तुमसर नगर परिषदांसाठी मतदान झालं. या निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार आहे. जम्मू काश्मीरातल्या श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावर पुलवामा जिल्ह्यातल्या पामपोर इथं काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पुणे जिल्ह्यातल्या फुरसुंगी गावचे सुपुत्र सौरभ फराटे शहीद झाले. या हल्ल्यात त्यांच्यासह 3 जवान शहीद तर दोघे जखमी झालेत. या हल्ल्यात वीरमरण आलेल्या तीनही जवानांचे पार्थिव आज संध्याकाळी नवी दिल्ली इथं आणण्यात आलं. त्यानंतर या जवानांना लष्कराच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी लष्कराचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शहीद फराटे यांचं पार्थिव आज पुणे इथं आणलं जाणार असून उद्या सकाळी फुरसुंगी इथल्या भेकराई नगर स्मशानभूमीत लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील.
सौरभ फराटे हे 13 वर्षांपूर्वी सैन्यात भरती झाले होते. त्यांचा धाकटा भाऊ रोहित फराटे हा देखील सैन्य दलात सेवा बजावतो आहे. सौरभ यांच्या निधनाच्या वृत्तानं फुरसुंगी इथं शोककळा पसरली आहे. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
लोकशाहीमुळे सामान्य माणसाचा आवाज जिवंत आहे हे आपण सर्वांनी विसरू नये. आजची राजकीय परिस्थिती हुकुमशाहीकडे झुकत चालल्याचा आरोप पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केला आहे. परभणी इथं आयोजित 13व्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अण्णाभाऊंनी उपेक्षित माणूस साहित्यात आणला, मात्र अण्णाभाऊ साहित्यात उपेक्षित राहिल्याची खंत कवाडे यांनी व्यक्त केली. अण्णाभाऊंना ज्ञानपीठ पुरस्कार द्यायला हवा अशी मागणीही त्यांनी केली. आजच्या समतेच्या सामाजिक आंदोलनात अण्णाभाऊंचं साहित्य प्रेरणादायी आहे असं प्रतिपादन संमेलनाचे अध्यक्ष कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केलं. रॅली काढून संमेलनाला सुरुवात करण्यात आली. या एकदिवसीय संमेलनात परिसंवाद, व्याख्यानं, कवी संमेलन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बहुजन समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज पुण्यात बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात मुस्लिम समाजही सहभागी झाला. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक केला जावा, त्याच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन केलं जावं, महिला अत्याचारावर अंकुश बसवण्यासाठी उपाययोजना केल्या जाव्यात, कोपर्डी अत्याचार प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली जावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, वीज बिल माफ करावं, जिल्हा बँकेतल्या शेतकऱ्यांच्या ठेवी व्याजासह परत कराव्यात आणि शेतीमालाला योग्य हमीभाव द्यावा या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी जिल्हा शिवसेनेच्या वतीनं दिंडी काढण्यात आली आहे. उमरगा तालुक्यातल्या अचलबेट देवस्थानापासून आज या दिंडीला सुरुवात झाली. यावेळी लोहारा उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हाप्रमुख सुधीर पाटील आणि शेतकरी कार्यकर्ते सहभागी झाले. ही यात्रा जिल्ह्यातल्या 55 गावांमधून जाणार आहे.
स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नवी मुंबईतल्या नेरूळ इथल्या कर्मचारी वसाहतीनं SBI बडी आणि इतर संबंधित वॉलेट वापरून रोकडरहित व्यवहार करायला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर बँकेनं आपला रोख ग्रामीण भाग रोकडरहित करण्याकडे वळवलाय. नेरूळ इथं आज झालेल्या कार्यक्रमात बँकेच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. या कर्मचारी वसाहतीत दैनंदिन व्यवहार करणारे भाजीवाले, दूधवाले, घरगुती कामगार या सगळ्यांना रोकडरहित व्यवहार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आहे, अशी माहिती बँकेचे उपव्यवस्थापकीय संचालक मृत्युंजय महापात्र यांनी सांगितलं. यासाठी SBI बडी आणि आधार कार्डवरून पैशांचा व्यवहार केला जातोय. अशा व्यवहारांमधून फायदा होत असल्याचं छोट्या व्यावसायिकांनीही म्हटलंय. युवकांनी सकारात्मक दृष्टिकोन बाळगत काम केलं तर व्यक्तिमत्व विकासासोबतच देशाचा विकास घडून येईल, असा विश्वास भाजपचे सरचिटणीस आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी केलाय. नेहरू युवा केंद्रानं उस्मानाबाद इथं आयोजित केलेल्या युवा नेतृत्व प्रशिक्षण शिबिराच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. 4 दिवस चाललेल्या प्रशिक्षण शिबिरात युवक युवतींना रोकडरहित व्यवहार, जलसंधारण, योग, वृक्ष लागवड, जीवन कौशल्य इत्यादी विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. भारतात आर्थिकदृष्ट्या मध्यमवर्गीय असलेल्या घटकांचे 85% दावे न्यायालयापर्यंत येत नाहीत, त्याची मोठी फरफट होते. या घटकाला न्यायव्यवस्थेचा लाभ मिळावा यासाठी काही करता येईल का, याचा विचार बार कौन्सिलनं करावा अशी अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती AM Khanwilkar यांनी आज नंदुरबार इथं व्यक्त केली. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा तसंच नंदुरबार वकील संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या वकील आणि विधी विद्यार्थी कार्यशाळेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. केवळ कायद्याची पदवी मिळवणं हे उद्दिष्ट न ठेवता वकिलांनी बदलत्या स्थितीमध्ये नव्या कायद्यांचा आणि नव्या पुराव्यांचा सतत अभ्यास करायला हवा, दाव्यांचा निकाल जलद गतीनं लागावा ही सामान्यांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी वकिलांनी प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यशाळेत हिंदू कायद्यात नव्यानं समावेश करण्यात आलेल्या बाबी, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातले पुरावे, समाज आणि न्यायव्यवस्था आदी विषयांवर न्यायाधीश आणि अनुभवी वकिलांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेत मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती PD Naik, न्यायमूर्ती MS Karnik, भारताचे अतिरिक्त महाभियोक्ता अनिल सिंह आदी मान्यवर उपस्थित होते. बलाढ्य बेल्जियमवर 2-1 गोलनं मात करत भारतानं आज ज्युनियर विश्वचषक हॉकी स्पर्धेच्या अजिंक्यपदाला गवसणी घातली. लखनौ इथं झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं आज सुरुवातीपासून चमकदार खेळ करत तब्बल 15 वर्षांनंतर या स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. यापूर्वी 2001 साली भारतीय संघानं अजिंक्यपद मिळवलं होतं. सामना सुरू होताच 8व्या मिनिटाला गुरजंत सिंगनं पहिला तर 22व्या मिनिटाला सिमरनजीत सिंगनं दुसरा गोल नोंदवला. सामन्याच्या अखेरच्या क्षणी मिळालेल्या पेनल्टी कॉर्नरवर बेल्जियमनं त्यांचा एकमेव गोल नोंदवला.
बातमी क्रिकेटची. चेन्नई इथं चालू असलेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटीत आज तिसऱ्या दिवसअखेर इंग्लंडच्या पहिल्या डावातल्या 477 धावांना भारतानं आज जशास तसं उत्तर दिलंय. आजचा खेळ संपला तेव्हा भारतानं 4 बाद 391 धावा केल्या असून अद्याप भारत 86 धावांनी पिछाडीवर आहे. बिनबाद 60 धावांवर आजचा खेळ सुरू असताना लोकेश राहुल आणि पार्थिव पटेल यांनी इंग्लंडच्या गोलंदाजांचा समाचार घेत आपली अर्धशतकं पूर्ण केली. या जोडीनं 150 धावांची भक्कम सलामी दिल्यानंतर पटेल 71 धावांवर बाद झाला. त्यानंतर मात्र कर्णधार कोहली आणि चेतेश्वर पुजारा फारशी चमक दाखवू शकले नाहीत. कोहली 15 तर पुजारा 16 धावांवर तंबूत परतले. दरम्यान राहुलनं आपलं चौथं कसोटी शतक पूर्ण केलं. कोहली बाद झाल्यावर आलेल्या करुण नायरनं आज खेळपट्टीवर जम बसवून राहुलला साथ देत धावफलक हलता ठेवला. दुसरीकडे दमदारपणे फलंदाजी करणारा लोकेश राहुल द्विशतकापर्यंत पोहोचला, पण तो 199 धावांवर असताना घाईनं मारलेल्या एका फटक्यात झेलबाद झाला. दिवसअखेर नायर 71 तर मुरली विजय 17 धावांवर नाबाद राहिले. इंग्लंडतर्फे ब्रॉड, मोईन अली, स्टोक्स आणि रशीद यांनी प्रत्येकी एक बळी मिळवला. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 19 अंश सेल्सिअस. नागपूर 28 आणि 10, पुणे 31 आणि 14, औरंगाबाद 30 आणि 13, नाशिक 30 आणि 12, कोल्हापूर 30 आणि 19, रत्नागिरी 35 आणि 22, सोलापूर 32 आणि 15 आणि अमरावती कमाल 28, किमान 11 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. वीज निर्मितीसाठी सांडपाणी पुनर्वापराचा नागपूर पॅटर्न राज्यभरात राबवण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 5000 गावांच्या शाश्वत विकासासाठी 4000 कोटी रुपयांच्या योजनेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. नव्या रेल्वे गाड्यांबरोबरच मुंबई उपनगरी प्रवाशांसाठी अनेक सेवा सुविधांचं रेल्वेमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि लोकार्पण. 19 नगर परिषदा आणि 2 नगर पंचायतीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीत आज 73% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यात पुणे जिल्ह्यातल्या फुरसुंगी इथले जवान सौरभ फराटे यांना वीरमरण, उद्या अंत्यसंस्कार. बेल्जियमचा 2-1 गोलनं पराभव करत भारतानं जिंकलं ज्युनियर विश्वचषक हॉकी स्पर्धेचं अजिंक्यपद.
आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारताचं इंग्लंडला जशास तसं उत्तर, लोकेश राहुलचं द्विशतक एका धावेनं हुकलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.